हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, पितृपक्षामध्ये भोपळ्याची भाजी कशी बनवायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, इथे मी भोपळा घेतला आहे, पण तो कट करून घेतला आहे आणि त्याची साल काढून घेतली आहे. तर अगोदर भोपळा होता त्याची मी भाजी बनवली होती, त्यानंतर हा भोपळा राहिला आहे ना, त्यामध्ये मी तुम्हाला पितृपक्षासाठी भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी भोपळ्याची अशी साल काढून घेतली, त्यानंतर या पद्धतीने अशा खापा करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघा, आपल्याला ह्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. आता इथे तुम्ही लहान किंवा मोठ्या फोडी करू शकता, पण शक्यतो अशा पद्धतीने फोडी करून घ्यायच्या. तर बघा, इथे मी भोपळा कट करून घेते, तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता, अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण भोपळ्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. खूप जास्त लहान देखील फोडी करायच्या नाही, अगदी आपण बटाट्याच्या फोडी करतो ना त्या पद्धतीने ह्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर आता इथे मी संपूर्ण भोपळ्याच्या फोडी करून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता, मी संपूर्ण भोपळ्याच्या या पद्धतीने अशा फोडी करून घेतल्या आहेत. खूप जास्त लहान फोडी केले नाही नाहीयेत, तर जशा आपण बटाट्याच्या फोडी करतो ना अगदी त्या पद्धतीने केल्या आहेत. आता हे साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर बघा, इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक हिरवी मिरची घालायची आहे. आता इथे हिरवी मिरची मोठी होती त्यामुळे मी अशी तोडून घातली आहे. त्यानंतर बघा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. लसूण सोलून घेतला नाहीये, तो हातावरती असाच चुरगळला आहे आणि तो यामध्ये घातला आहे. आता हे बारीक वाटून घ्यायचं. त्यानंतर बघा, गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये अर्धी पळी इतपत तेल घातलं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर बघा, काही कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. त्यानंतर बघा, थोडंसं हिंग घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालायची आहे. आता हे सर्व तेलावरती मिक्स करून घ्यायचे. आता बघा, जे आपण हिरवी मिरची आणि लसूण वाटलं होतं ना ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे देखील आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक अर्धा मिनिटभर परतायचं आहे, जेणेकरून मिरचीचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. तर बघा, इथे मी मिरची अर्धा मिनिटभर तेलावरती परतली. त्यानंतर बघा, अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे.
आता इथे मी भोपळा कमी कमी भोपळा करणार आहे, त्यानुसार मी तिखट वापरलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही कितपत भाजी करताय त्यानुसार तुम्ही तिखट वापरा. त्यानंतर बघा जो भोपळा कट करून घेतला होता तो भोपळा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. तर बघा चॅनलला अजून देखील लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर बघा मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर बघा यावरती झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनटं हा भोपळा शिजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता एक पाच मिनटं झाली आहेत. मध्ये मध्ये मी दोन वेळा भाजी हलवली होती. आता पुन्हा झाकण काढून ही भाजी एकदा हलवून घेऊया आणि पाहूया भोपळा शिजला आहे का. तर पाहू शकता भोपळा शिजला आहे. तर फार वेळ लागत नाही भोपळा शिजायला, अगदी पटकन शिजतो. अगदी पाच मिनिटातच ही भाजी बनवून तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला माझ्या आजची ही पितृपक्षामध्ये भोपळ्याची भाजी कशी बनवायची ही रेसिपी, हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.